आपल्याला अनेकदा राग येतो, भीती वाटते, चिंता वाटते, मन हळवं दुखरं होतं आणि आपल्याला वाटतं की ही भावना तासनतास चालते. कधी एक तास, कधी तीन तास, कधी पूर्ण दिवसच्या दिवस खराब होतो आणि आपण म्हणत राहतो माझं मनच शांत होत नाही. परंतु खरा मुद्दा असा आहे की भावना तासनतास टिकण्यासाठी नसतात, आपणच त्या पुन्हा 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 सुरू करतो. कारण न्यूरोसायंटिस्ट जिल बोल्ट टेलर यांच्या संशोधनानुसार कोणतीही भावना शरीरात फक्त नव्वद सेकंद जिवंत राहते. भावना येते, मेंदूतील अमॅगडाला नावाचं जे काही प्रकरण आहे ते रसायन सोडतं, त्या रसायनांचा परिणाम शरीरात नव्वद सेकंद राहतो. त्यानंतर भावना नैसर्गिकरित्या शांत व्हायला हवी. पण खरं तर काय होतं, आपण मनात विचार सुरू करतो, तो किंवा ती असं का बोलली, माझ्याकडनं परत चूक झाली तर, हे झालं तर काय होईल, तसं झालं तर काय होईल. हे विचार त्या भावनेला पुन्हा नवीन नव्वद सेकंद देतात. म्हणजे जी तीन तासांचा आपला अँझायटीचा अटॅक असतो तो खरं तर एकशे वीस वेळा आपणच त्या भावना रिस्टार्ट केलेल्या असल्यामुळे आलेला असतो. याच्यावर उपाय काय? भावना आली तर पळू नका, फक्त नव्वद सेकंद शांत बसा, निरीक्षण करा. स्टेप बाय स्टेप काय करू शकता तुम्ही? एखादी भावना, राग, भीती, द्वेष, कोणतीही भावना ट्रिगर झाली की मोबाईलचा टायमर नव्वद सेकंदासाठी सेट करा. त्या भावना किंवा ती भावना शरीरात कुठं जाणवते ते फक्त पहा. छातीत, पोटात, घशात, हातात. स्वतःला थांबवा. कुठलाही विचार, कुठलीही कथा त्या भावनेला जोडू नका. का, कोणी, काय झालं तर, काहीही नको. फक्त नव्वद सेकंद निरीक्षक बना, अनुभव घ्या. नव्वद सेकंदानंतर बघा ती भावना कशी नैसर्गिकरित्याच शांत होते. आणि जर ती शांत झाली नाही तर समजायचं विचार अजूनही कथा चालवत आहेत, भावना नाही, कथा चालू आहे. सारांश काय? भावना ही नव्वद सेकंदासाठी असते आणि त्यापुढे जे चालू राहतं ते विचारांनी निर्माण केलेलं लूप असतं. मंडळी, भावना घातक नाहीत, विचारांचा लूप घातक आहे. लूप थांबवा, भावना संपते, मन शांत होतं. नक्की प्रयोग करून पहा. मंडळी, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, तो जास्तीत जास्त शेअर करा. तुमची काही प्रतिक्रिया असेल तर कमेंटच्या रूपानं सांगा आणि Gold Age Gyan या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की नक्की करा. धन्यवाद.